मरीन ड्राईव्हवर तरुणाला शहाणपणा नडला प्रपोज करायला गेला आणि मार खाऊन आला ऐकावं जनाचं करावं मनाचं ही म्हण तुम्ही ऐकलीच असेल घरातली ज्येष्ठ मंडळी तर हे वाक्य सारखं बोलून दाखवतात म्हणजे सर्वांचं ऐका पण तुमच्या मनाला पटेल तेच करा पण तरी देखील काही मंडळी मित्रमंडळींच्या नादाला लागतात आणि नको ते करून बसतात मुंबईतील मरीन ड्राईव्ह येथील असा ते गमतीशीर व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे हा व्हिडिओ पाहून खरंच तुम्हाला देखील हसू आवडणार नाही हा व्हिडिओ पाहून तुम्ही म्हणाल काय गरज होती का वितरंजनाला लागायची सध्या प्रपोज करणारे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात असाच एक व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय ठरलाय हा व्हिडिओ मुंबईतील मरीन ड्राईव्हरचा असून या ठिकाणी एका तरुणाला चांगला चोख मिळालाय या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मरीन ड्रायव्हर दोन तरुण जाताना दिसत आहेत यावेळी समोरून दोन तरुणी येतात आणि त्यातील एक तरुण समोरून येणाऱ्या तरुणीला गुलाब दोन प्रपोज करतो मात्र त्यानंतर घडलं भलतंच त्या तरुणीनं चक्क त्या तरुणाच्या कानाखाली लगावली तसंच चपलेनेही मारायला निघाली होती यावेळी या तरुणाची अवस्था घाबरून खराब झाली तिथे उपस्थित कॉलेज तरुणींनी हा प्रकार कॅमेऱ्यात कैद केला असून आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे तसंच हा व्हिडिओ व्हायरल होताच लोकांनी पोस्टवर वेगवेगळ्या कमेंट्स देखील केल्या आहेत ज्या पाहिल्यानंतर तुम्हीही स्वतःला हसण्यापासून रोखू शकणार नाही ना एका युजरने लिहिले आहे की त्याला मोठा हिरो बनण्याची आवड होती आता खूप मजा आली असेल याशिवाय अनेकांनी विचित्र कमेंट्स केल्या आहेत हा प्रपोज त्याच्या आयुष्यभर लक्षात राहील असे एका युजरने लिहिले आहे अशा गमतीशीर प्रतिक्रिया या व्हिडिओवर दिल्या जात आहेत आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा ब्युरो रिपोर्ट स्टार टी व्ही नाईन मरीन ड्राईव्ह मुंबई